नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लसूण पिकासाठी कोणकोणती खते द्यावीत यांची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, लसूण लागवडीसाठी साधारणपणे एकरी 200 ते 230 किलो बियाणे लागते, जे जातीनुसार आणि लागवडीच्या पद्धतीनुसार थोडे कमी जास्त होऊ शकते. हे बियाणे ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये लावणे खूप महत्त्वाचे असते. हेक्टरी 25 ते 20 टन कुजलेले चांगले शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत मिसळावे. लसूण पिकाला गंधक खूप आवश्यक आहे, त्यामुळे हेक्टरी 50 किलो गंधक द्यावे. अमोनियम सल्फेट किंवा सिंगल सुपर फॉस्फेटद्वारे जमिनीत मिसळावे. लागवडीनंतर पहिला हप्ता लागवडीच्या वेळी, पेरणीपूर्वी किंवा पेरणीच्या वेळी urea, single super phosphate, ammonium sulphate द्यावे. त्यानंतर दुसरा हप्ता 40 ते 45 दिवसांनी गरजेनुसार युरिया आणि अमोनियम सल्फेट द्यावे. त्यानंतर तिसरा हप्ता 60 ते 70 दिवसांनी उर्वरक युरिया आणि उर्वरक SSP द्यावे. त्यानंतर जास्त नत्राचा वापर करणे टाळावे. चांगला गड्डा वाढीसाठी आवश्यक म्हणजे लागवडीनंतर 60 दिवसांनी नत्राची मात्रा देऊ नये, कारण त्याचा उत्पादनावर आणि साठवणुकीवर वाईट परिणाम होतो. कोंबडी खतामध्ये नैसर्गिक नायट्रोजन जास्त असतो, पण त्याचा वापर जपून करावा किंवा चांगल्या कंपोस्ट खताचा वापर करावा. ठिबक सिंचन पद्धतीचा वापर केल्याने खते आणि पाणी योग्य प्रमाणात देता येतात. परंतु लसणाच्या बाबतीत कोंबडीचे खत देखील फायदेशीर आहे, कारण त्यात नैसर्गिकरित्या नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते. उटी लसणाचे सरासरी उत्पादन प्रति एकर 40 ते 60 क्विंटलपर्यंत आहे, तर देशी लसणाचे उत्पादन प्रति एकर 20 ते 25 क्विंटलपर्यंत आहे. वसंत ऋतूच्या सुरुवातीला लसणाचे कोंब येईपर्यंत दर 10 ते 14 दिवसांनी दर हंगामात 3 ते 4 वेळा पाणी घाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता लसणाची शेती ही खूप छान प्रकारे आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी खूप नियोजन करावे लागते. वेळोवेळी खते, औषधे यांची मात्रा दिल्यानंतर शेती नियोजनबद्ध खूप छान होते.